Shiv Sena नेते आणि माजी पर्यावरण मंत्री Ramdas Kadam यांच्या नेतृत्वाखाली दापोली तालुक्यातील गव्हे येथील घरटेवाडी आणि पहिलीवाडीच्या ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पन्नास पेक्षा जास्त ग्रामस्थांनी यावेळी या ठिकाणी प्रवेश केला. जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती चारुलता कामतेकर यांनी या प्रवेशाचं नियोजन केलं होतं.
गव्हे गावामधील पहिली वाडी आणि घरटेवाडी ह्या दोन्ही वाड्यांनी उबाठामधून आणि राष्ट्रवादीमधून योगेशदादाच्या कामावरती, विकास कामावरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आहे आणि त्यांना विश्वास देतो आहे की आपण जो प्रवेश केलेला आहे विकासासाठी, तुम्हाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही तुमच्या विश्वासाला, आणि जी जी विकास कामं असतील ती योगेशदादा शंभर टक्के तुमची विकास कामं करेल अशी ग्वाही देखील तुम्हाला मी आज या ठिकाणी देतो आहे.
ना दादा योगेशदादा यांच्या पाठिंबा दिलेला आहे आमची पूर्ण वाडीने. आज त्यांच्या कामावरती आम्ही विश्वास ठेवून त्यांच्याकडे आज आम्ही आलेलो आहोत आणि अशीच कामं आम्हाला होत राहोत अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो.
शिवसेना शिंदे गट यांचे नेते रामदासभाई कदम आणि माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्यावर विश्वास ठेवून जे कामाचं म्हणजे त्यांनी जे पाच वर्षामध्ये विकास कामं केले आहेत, हे खरं आम्ही गव्हे घरटेवाडी साई मंदिर या पाच वर्षामध्ये थोडंसं वंचित राहिलो. हे आम्हाला आता खरं हे आता आम्हाला समजलं की योगेशदादा योगेशदादा मा योगेशदादांच्या माध्यमातून पाच वर्षाची जी विकास कामं केली गेली आहेत, ही विकास कामं आम्ही विश्वास ठेवून आज त्यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहोत. माझं नाव संजय रमेश गुरव, गव्हे घरटेवाडी साई मंदिर.
आमदार योगेश कदम यांच्या विजयासाठी आम्ही जोरदार काम करू असं आश्वासन या सगळ्या प्रवेशकर्त्यांनी दिलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Khed.